नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर नवरात्रीचा सण हा स्वच्छता आणि पावित्र्याचा प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या उपवासात नियमाचे आणि संयमाचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. नवरात्रीचा उपवासासाठी काही नियम सांगितले गेले आहेत. नवरात्रीचा उपवास जरी कोणीही ठेवू शकतो, परंतु महत्त्वाचे काही दिवस उपवास कसा ठेवावा याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत आपण. तर सर्वच उपवास पाळण्याची परंपरा आहे, पण ज्यांना सर्व उपवास करता येत नाही किंवा त्यांच्यात तेवढी शक्ती नाही त्यांच्यासाठी हे नेम म्हणजे व्रत नेमून दिलेले आहेत. तर आपण उठता बसता करू शकतो किंवा सप्तमीचा, अष्टमीचा किंवा एक देवीचे पारणे म्हणून एक कुठलाही उपवास केला तरी काही हरकत नाही. कारण कुणाची तब्येत बरी नसते, कुणाला ॲसिडिटीचा त्रास असतो, काही महिला गर्भवती असतात, तर काही महिला ऑफिसला जाणाऱ्या असतात, तर त्या घाई गडबडीमध्ये त्यांना उपवास किंवा असं काही बनवायला वेळ नसतो. त्यामुळे हे सगळं असं बाहेर जाणाऱ्या वगैरे वगैरे मंडळीला जमत नाही. तर घरी राहणाऱ्याला शक्य असू शकतो, पण शक्यतो मनोभावाने आणि एकदम शास्त्रीय पद्धतीने उपवास केल्यामुळे त्याचे फळ अचूक मिळते. तर आपण एक उपवास केला तरी काही हरकत नाही आणि 9 दिवस केले तरी काही हरकत नाही. तर या 9 दिवसाच्या उपवासामध्ये आपण काय खाणार आहोत आणि कसे कसे नियम आहेत हे आपण जाणून घेऊया. त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर चटईवर झोपू शकता. जो नवरात्रीचा उपवास करतो त्याने झोपेसाठी पलंग, गाद्या वापरणे टाळावे. शक्य असल्यास 9 दिवस गादीशिवाय झोपा. त्या उपवासाकरिता जास्त अन्न खाऊ नये. कोणी कोणी काय करतं, संध्याकाळी उपवास सोडतो आणि सगळेच फलाहार करून उपवास करत नाही. तर जर तुम्हाला फक्त फळे किंवा थोडक्या प्रमाणात फराळ करून उपवास करणं शक्य असेल तर तसंही करू शकता. पण आपल्या मनात वासना, क्रोध, लोभ आणि अशक्तीपासून दूर राहिलेलं कधीही चांगलं. उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे, सत्याचे अनुकरण करावे, मनाला संयमता ठेवावी, कोणालाही अशब्द बोलू नये, बोलणे टाळावे किंवा व्रत करणाऱ्या व्यक्तीने कुणालाही काहीही खोटं बोलू नये.
व्रत करणाऱ्या व्यक्तीने देवी दुर्गा मातेची पूजा केल्यानंतर इष्ट देवतांचे ध्यान करावे. उपवास दरम्यान वारंवार पाणी पिणे टाळावे आणि शक्यतो पुरुष मंडळी असतील तर गुटखा, तंबाखू, मसाले खाऊ नयेत. उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळले पाहिजे आणि त्याच भावनावर नियंत्रण ठेवले पाहिजे. हे होते आपले उपवासाचे नियम. आणि आता नवरात्रीमध्ये कुठले रंग घालावे आणि कुठल्या दिवशी कुठला रंग येणार आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत.
3 ऑक्टोबर दिवशी आला आहे पिवळा रंग. नवरात्री उत्सव गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने व्यक्तीचे मन आशावादी आणि आनंदी राहते. आणि दुसरा रंग आहे हिरवा, तो आहे 4 ऑक्टोबर शुक्रवार. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे. तर तिसरा रंग आहे 5 ऑक्टोबर शनिवार राखाडी. राखाडी रंग संतुलित विचाराचे प्रतीक आहे. आणि 6 ऑक्टोबर रविवारी नारंगी किंवा केशरी. केशरी रंगाचे कपडे परिधान करून रविवारी देवी दुर्गा मातेची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. नंतरचा रंग येतोय 7 ऑक्टोबर सोमवारी पांढरा. पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणा दर्शवतो. देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी पांढरा रंग हा शुभ मानला जातो. तर 8 ऑक्टोबर मंगळवार लाल रंग आहे. मंगळवारी नवरात्री उत्सवासाठी लाल रंग वापरावे खूप महत्त्वाचे आहे. तर नंतरचा रंग आहे 9 ऑक्टोबर बुधवार निळा. बुधवारी नवरात्री उत्सव रंग निळा रंग वापरल्याने तुम्हाला अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळते. हा रंग सुख समृद्धी देणारा आहे. तर 10 ऑक्टोबर गुरुवारी गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. 11 ऑक्टोबर गुरुवारी जांभळा रंग आहे. जांभळा रंग भव्यता आणि राजेशाही दर्शवतो. नवदुर्गाच्या पूजेमध्ये जांभळा रंग वापरल्याने भक्तांना सुख समृद्धी मिळते. तर 12 ऑक्टोबर दिवशी आपण कुठल्याही रंगाचा रंग घालू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवरात्रीच्या छोट्या मोठ्या व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.